नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उत्कर्ष ज्योतिष चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. नवरात्रीमध्ये वातावरणात शक्तितत्व जागृत झालेले असते. अशा वेळेस या रहस्यमय अशा देवीच्या विविध स्तोत्रमंत्राचे पठण केले जाते. या कालावधीमध्ये जे भक्तगण मनोभावे भगवतीची सेवा करतात त्यांना कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद तर मिळतोच, त्यासोबतच अनेक मनोकामना पूर्ण होण्याचे मार्ग देखील सापडतात. जसे की एखाद्या कुटुंबाला वास्तुदोष असेल, एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत ग्रहदोष असेल किंवा त्यामुळे अनेक समस्या निर्माण होत असतील, विवाहादीसारख्या समस्या उत्पन्न होत असतील, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा अनंत अडचणींचा सामना करावा लागत असेल, स्वतःचे घर होण्यासाठी अडचणी येत असतील, शत्रुपीडा त्रास देत असेल, तर अशा सर्व समस्यांचे निवारण या कालावधीमध्ये केल्या जाणाऱ्या सेवांमुळे होत असते. या सेवांमध्ये प्रामुख्याने सांगितले जाते ती सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ. मग आता हे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ किती करावेत, पाठ कसा वाचावा, पाठ वाचनाची वेळ कुठली असावी, पाठ वाचनाचे नियम कुठले पाळावेत, या सर्व गोष्टींची माहिती सांगणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध आहे. त्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या स्तोत्राविषयी माहिती जाणून घेऊया. ज्या कोणाला दुर्गा सप्तशतीचे पाठ या नऊ दिवसात करणे शक्य नसेल त्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठाइतकेच पुण्यप्रद असणारे स्तोत्र अर्थातच सिद्ध कुंजिका स्तोत्र याचे पाठ करता येतात. कुंजिका अर्थातच चावी, सर्व सुखांची चावी असलेलं हे मुळातच सिद्ध असलेलं स्तोत्र. या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण केल्याने कोणते लाभ संभवतात किंवा या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे महत्त्व काय आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र कशा प्रकारे सिद्ध होते, या संपूर्ण गोष्टींची माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचाही आपण अवश्य लाभ घेऊ शकतात. मात्र दुर्गा सप्तशती इतकेच फलदायी असलेले हे स्तोत्र नवरात्रीच्या काळामध्ये दररोज पठण केल्याने अनेक लाभ संभवतात. ज्यांना कोणाला मनापासून इच्छा आहे परंतु तरीही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य नाही, अशा व्यक्तींनी संकल्पपूर्वक कुंजिका स्तोत्राचे पाठ वाचन करावे. मग आता हे कुंजिका स्तोत्राचे पाठ किती वाचन करावेत, संकल्प कसा करावा याबद्दल माहिती बघूया. कुठलीही सेवा संकल्पित केली तर ती सेवा ज्या काम्य गोष्टीसाठी करणार आहात ती काम्य गोष्ट, ती मनोकामना पूर्ण होते. यासाठी संकल्पित सेवा महत्त्वाची आहे. गेल्या काही व्हिडिओंमध्ये संकल्प कसा करावा, संकल्प कशासाठी करावा, का करावा याचीही माहिती आहेच आहे. या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ किती करावेत ज्यामुळे आपल्याला फायदा होईल, तर ज्या व्यक्तींना नोकरी व्यवसाय संबंधित समस्या असतील किंवा एखादी विशिष्ट मनोकामना पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर अशा व्यक्तींनी या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करताना नवरात्र कालावधीमध्ये संकल्प करून दररोज एकशे सोळा पाठ नऊ दिवसात पूर्ण करावे. यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होते. सोबतच जर एखाद्या व्यक्तीला शिक्षण किंवा विवाह यासारख्या समस्या असतील तर अशा व्यक्तींनी नवरात्रीच्या नऊ दिवसात एकवीस वेळा रोज सिद्ध कुंजिका स्तोत्र संकल्पयुक्त करावे, ज्यामुळे आपल्या समस्या सुटण्यास मदत होईल. आणि इतरही मनोकामना पूर्ण होण्यासाठी नऊ दिवस रोज नऊ वेळा पाठ केल्यास मनोकामना पूर्ण होतात.
जो व्यक्ती या स्तोत्राचे यथाशक्ती पठण करतो त्या व्यक्तीला बाहेरची बाधा, करणी याची भीती राहत नाही. कर्ज, नोकरी, आरोग्य, शत्रुपीडा आणि ज्या वेळेस आता सर्व मार्ग संपले असे वाटते अशा वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचे संकल्प करून पठण केल्यास स्वतः भगवती आपलं रक्षण करते आणि आपल्याला योग्य तो मार्ग दाखवते. असे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. आपणही कोणी या सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या पठणाचे अनुभव घेतलेत का? जर घेतले असतील तर कुठलीही अनुभूती आली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर नियम पाळून सेवा करा. तसेच कोणाही व्यक्तीला हानी पोहोचवण्याच्या हेतूने ही सेवा करू नका. म्हणजे आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी साक्षात भगवती तत्पर असेल. या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण स्त्री पुरुष कोणीही करू शकते. तुमच्या अनेक मनोकामना पूर्ण करणारं हे सिद्ध असलेलं कुंजिका स्तोत्र तुम्ही पठण केल्यास तुम्हाला इच्छित फलप्राप्ती नक्की होईल. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण दिवसभरात केव्हाही केले तरी चालते. मात्र सकाळी लवकर उठून किंवा संध्याकाळी दिवे लागणीला अथवा रात्री झोपताना केले तरी चालेल. नवरात्रीच्या या काळामध्ये देवी तत्व अथवा ज्याला आपण शक्तितत्व म्हणतो ते जागृत असल्याने या कालावधीमध्ये तुम्ही मनोभावे जी कोणती सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू कराल तिचे फळ आणि आशीर्वाद कुटुंबाला फायदेशीर ठरतील यात शंकाच नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही कोणती सेवा करतात कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.